मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का, काही घरं कितीही कमावलं तरी दरिद्रीच राहतात. सुख शांती कायमच दूर पळते. का बरं असं होतं? कारण एकदा का माता लक्ष्मी रुसल्या तर त्या घरातून कायमच्या निघून जातात. मित्रांनो, आता प्रश्न आहे, माता लक्ष्मी रुसतात तरी कशामुळे? याचं खरं रहस्य दडलंय आहे एका प्राचीन कथेमध्ये, जी तुम्ही शेवटपर्यंत ही कथा ऐकल्याशिवाय तुम्हाला समजणारच नाही. माता लक्ष्मीने सांगितल्या घरातील या ५ गोष्टी कधीही इतरांना देऊ नये. मित्रांनो, आज मी तुम्हाला माता लक्ष्मीची एक प्राचीन कथा सांगणार आहे. या कथेद्वारे तुम्हाला समजेल की स्त्रीने आपल्या घरातील कोणकोणत्या वस्तू इतरांना चुकूनही आणि कधीच देऊ नये. जी स्त्री या वस्तू इतरांना देते, माता लक्ष्मी तिच्या घरातून कायम स्वरूपात निघून जाते. मित्रांनो, नम्र विनंती आहे की तुम्ही ही कथा पूर्णपणे ऐका. कथेला मध्ये सोडून जाण्याची चूक करू नका, कारण अर्धे अपूर्ण ज्ञान नेहमीच घातक असते. जो कोणी स्त्री पुरुष ही कथा पूर्णपणे ऐकतो, माता लक्ष्मी त्याची झोळी आनंदाने भरते. चला तर मग मित्रांनो, अधिक वेळ न लावता आपण आपल्या कथेला सुरुवात करूया. मित्रांनो, जुन्या काळातील गोष्ट आहे. सुवर्णपूर अतिशय सुंदर नगर होते. त्या नगरात पद्मावती नावाची स्त्री पती, सासू सासरे यांच्यासोबत राहत होती. पद्मावती एक पतिव्रता आणि पूर्ण मनोभावे धर्माचे पालन करणारी स्त्री होती. त्याचबरोबर पद्मावती घरकामात कुशल आणि हुशार होती. पद्मावती स्वभावाने खूप दयाळू होती. ती नेहमीच इतरांना मदत करत असे. पद्मावतीचा पती सोमनाथ हा एक व्यापारी होता. नगरामध्ये त्याचे धान्याचे आणि जीवनावश्यक वस्तूंचे दुकान होते. लोकांना दैनंदिन जीवनात लागणाऱ्या वस्तू तो त्याच्या दुकानात विकत असे. पद्मावतीचे तिच्या पतीवर खूप प्रेम होते. पद्मावती नवऱ्याला देवासमान पूजायची. नवऱ्याची पूर्ण मनोभावे सेवा करायची. पद्मावती रोज सकाळी लवकर उठायची. त्यानंतर ती घराची स्वच्छता करायची, रांगोळी काढून अंगण सजवायची. त्यानंतर अंघोळ वगैरे उरकून ती तुळशीला जल अर्पण करून देवी देवतांची पूजा करायची. अशा प्रकारे तिची रोजची कामे करत असे. पद्मावतीने कधीही कोणाचा अनादर केला नाही. नेहमी सगळ्यांशी गोड स्वरात बोलायची. पद्मावतीला पाहून सर्वजणच म्हणायचे की पद्मावती ही माता महालक्ष्मीसारखीच गुण असलेली स्त्री आहे. तिच्या कुटुंबाची ती खूप छान काळजी घेते. मित्रांनो, पद्मावती ही खूपच दानधर्म करणारी स्त्री होती. दानधर्म करताना पद्मावती कधीच हात मागे ठेवत नसे. तिच्या दारात जो कोणी येत असे ती त्याला कधीच दान दिल्याशिवाय परत पाठवले नाही. तिच्या दारातून कोणीही रिकाम्या हाताने जात नसे. तर कोणी उपाशीपोटी तिच्या दारात येत असेल तर त्याला पद्मावती कधीच त्याला उपाशीपोटी परत पाठवत नसे. अशा द्वारावर आलेले सर्व भिकारी खूप आनंदी होऊन तिला आशीर्वाद देऊनच परतायचे. तेवढेच नाही तर पद्मावती शेजाऱ्यांनाही मदत करायची. ती तिच्या शेजारी राहणाऱ्या गरीब आणि दुःखी लोकांना नेहमी मदत करत असे. त्यांना ज्या काही गोष्टीची गरज असायची पद्मावती विचार न करता त्या सर्व वस्तू त्यांना देत असे. त्यामुळे पद्मावतीचे शेजारी तिचा खूप आदर करायचे. ते म्हणायचे, अरे ही पद्मावती साक्षात माता देवी लक्ष्मीचा अवतार आहे. देवी लक्ष्मीने स्वतः पद्मावतीच्या रूपाने जन्म घेतला आहे. लोक पद्मावतीचे भरभरून कौतुक करायचे. सगळे तिच्याबद्दल चांगलेच बोलायचे. परंतु या गोष्टीचा पद्मावतीने कधीही गर्व बाळगला नाही. ती नेहमी सगळ्यांशी आदराने बोलायची. एके दिवशी पद्मावतीच्या घरी तिची शेजारीण घरी येते. पद्मावती तिचे स्वागत करते आणि तिला मोठ्या प्रेमाने म्हणते, वहिनी, माझ्या घरी तुझे स्वागत आहे. आज तू माझ्या घरी का आली आहेस? तुला काही हवे असेल तर मला सांग, मी तुला नक्कीच मदत करेन. पद्मावती शेजारणीला म्हणते, अगं पद्मावती ताई, आज माझ्या घरी माझे नातेवाईक आले आहेत आणि मी त्यांच्यासाठी जेवण बनवत आहे, परंतु माझ्याकडे पोळीपाट लाटणे आणि तवा नाही. त्यामुळे मी तुझ्याकडे पोळीपाट लाटणे आणि तवा मागायला आले आहे. जर तू मला या गोष्टी दिल्या तर तुझी माझ्यावर मोठी कृपा होईल. काम झाल्यावर मी तुझ्या सर्व वस्तू तुला परत करेल. पद्मावती म्हणाली, ताई, यात काय मोठे आहे? मला आता पोळीपाट लाटणे आणि तव्याची गरज नाही, म्हणून तू घेऊ शकतेस. पद्मावती किचनमध्ये जाते आणि किचनमधून पोळीपाट लाटणे आणि तवा आणते आणि शेजारणीला देते. तेव्हा शेजारीण म्हणते, ताई, तुमचे खूप खूप आभार. आज तुम्ही माझी खूप मोठी अडचण दूर केली आहे. स्वयंपाक पूर्ण झाल्यानंतर मी तुमचे पोळीपाट लाटणे आणि तवा परत करेल. पद्मावती म्हणाली, ताई, काळजी करू नका. तुमचे काम पूर्ण झाल्यानंतर आरामात मला परत करा.
शेजारीण पद्मावतीचा पोळपाट, लाटणे आणि तवा घेऊन निघून जाते. काही वेळाने दुसरी स्त्री पद्मावतीच्या घरी येते. पद्मावती तिचे खूपच प्रेमाने स्वागत करते आणि म्हणते, ए ताई, आज तुला माझ्याकडून काय हवे आहे? तू अजिबात संकोच न करता तुला जे हवे आहे ते माझ्याकडून काय हवे आहे ते सांग. मी तुला नक्कीच मदत करेल. तेव्हा ती बाई म्हणते, पद्मावती, माझ्या घरात खूप घाण आहे आणि माझ्याकडे घर स्वच्छ करण्यासाठी काहीच नाही, म्हणून मी तुझ्याकडे झाडू मागायला आले आहे. जर तुला काही अडचण नसेल तर कृपया मला तुमच्या घरातील झाडू दे. मी माझे घर स्वच्छ केल्यानंतर झाडू तुला परत करेल. पद्मावती काही विचार न करता म्हणते, ताई, तुम्हाला फक्त झाडू हवा आहे ना? मग त्यात काय अडचण असू शकते? तुम्ही थांबा, मी तुम्हाला माझ्या घरातील झाडू आणून देते. पद्मावती घरात जाते आणि झाडू आणते आणि त्या महिलेला देते. ती बाई पद्मावतीच्या घरातून झाडू घेऊन निघून जाते. त्यानंतर काही वेळाने दुसरी महिला पद्मावतीच्या घरी येते. पद्मावती तिचे मोठ्या प्रेमाने स्वागत करते. पद्मावती म्हणते, ए ताई, आज माझ्या घरी कसे येणे केलेस? तुला जे काही हवे आहे ते मला निसंकोचपणे सांग. मी तुला मदत करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तेव्हा ती स्त्री म्हणते, पद्मावती, तू खूप दयाळू आहेस. मी तुझ्याबद्दल खूपच ऐकलं आहे आणि तू नेहमी सगळ्यांना मदत करत असते, म्हणूनच मी तुझ्याकडे छोटीशी मदत मागायला आले आहे. पद्मावती म्हणते, ताई, अजिबात संकोच करू नको. तुम्हाला काही हवे आहे ते मागा. जर ते माझ्याकडे असेल तर मी नकार देणार नाही. मी तुम्हाला नक्कीच मदत करेल. तेव्हा ती स्त्री म्हणते, पद्मावती, आज माझ्या घरी मुलीला एक कुटुंबीय माझ्या मुलीला बघायला येत आहे. त्यामुळे मला थोडी काळजी वाटत आहे, कारण माझ्याकडे माझ्या मुलीला घालण्यासाठी एक सुद्धा दागिना नाही, त्याचबरोबर चांगली साडीसुद्धा नाही. मला काहीच कळत नाही की मी माझ्या मुलीला त्या मुलासमोर कशी उभी करू. अंगावर दागिने आणि चांगली साडी नसल्यामुळे मुलाकडचे पाहुणे लगेच माझ्या मुलीला नाकारून निघून जातील.
कृपया तुम्ही मला माझ्या मुलीसाठी काही दागिने आणि कपडे द्या. मी एका दिवसाने ते सर्व परत करेन. जेव्हा बघण्याचा कार्यक्रम पूर्ण होईल तेव्हा मी तुमचे दागिने परत करेन. शेजारणीचं हे म्हणणं ऐकल्यानंतर पद्मावती म्हणाली, ताई, काही काळजी करू नकोस. तुझी मुलगी माझ्या लहान बहिणीसारखी आहे. मी तुला माझे दागिने आणि साडी आत्ताच देते. मुलगी राजकुमारीसारखीच दिसेल. मग पद्मावती आत जाते आणि दागिने आणि साडी घरातून घेऊन येते आणि त्या शेजारणीला देते. दागिने आणि साडी घेऊन ती स्त्री निघून जाते. संध्याकाळी आणखी एक शेजारीण पद्मावतीच्या घरी येते. पद्मावती तिचे खूप प्रेमाने स्वागत करते आणि म्हणते, हे ताई, मला सांग, तू आज माझ्या घरी का आली आहेस? मी तुला कशी मदत करू शकते? तुम्हाला काही हवे आहे ते मला सांगा, मी तुम्हाला नक्कीच मदत करेन. शेजारीण म्हणते, अगं पद्मावती वहिनी, तू खूप दयाळू आहेस आणि प्रत्येकालाच तू मदत करत असतेस, म्हणूनच मी तुझ्याकडे आले आहे. माझ्या मुलाला खूप भूक लागली आहे आणि माझ्याकडे त्याला द्यायला थोडंसुद्धा दूध नाही. मी तुझ्याकडे दूध मागायला आले आहे. जर मला थोडं दूध मिळालं तर खूप मोठे उपकार होतील. पद्मावती म्हणाली, अगं ताई, यात काय मोठी गोष्ट आहे? मी आत्ता तुला दूध आणून देते. पद्मावती किचनमध्ये जाते आणि दूध घेऊन येते आणि ते दूध शेजारणीला देते. शेजारीण आनंदाने दूध घेऊन निघून जाते. अशा प्रकारे पद्मावती सर्वांची मदत करते आणि परत आपल्या घरातील कामे करू लागते. त्यानंतर रात्री तिचा नवरा घरी परततो. पद्मावती आपल्या पतीला नमस्कार करते आणि त्याची चांगली सेवा करते. रात्री पती पत्नी दोघेही सुखाने झोपतात. दुसऱ्या दिवशी जेव्हा त्यांना जाग येते तेव्हा त्यांना एक वाईट बातमी ऐकायला मिळते. एक माणूस धावत धावत पद्मावतीच्या घरी येतो आणि पद्मावतीच्या नवऱ्याला म्हणतो, अरे भाऊ, काल रात्री तुझे दुकान कोणीतरी लुटले आहे. सर्व सामान गायब आहे. पद्मावतीचा नवरा घाबरतो आणि तो धावत धावत त्याच्या दुकानात जातो. तेथे गेल्यावर तो पाहतो की त्याचे सर्व सामान कोणीतरी लुटले आहे. त्याच्या दुकानात ठेवलेले सर्व पैसेही चोरीला गेल्याचे त्याला दिसते.
तो खूप दुःखी आणि निराश होऊन घरी परततो आणि पद्मावतीला सर्व काही सांगतो. हे ऐकून पद्मावती खूप दुःखी होते. पद्मावती म्हणते, काळजी करू नका, आपल्या घरात अजूनही खूप पैसे आहेत. त्या पैशांच्या मदतीने तुम्हाला पुन्हा व्यवसाय सुरू करता येईल. त्यानंतर पद्मावती तिच्या घराच्या तिजोरीत पाहते, परंतु तीही तिजोरी पूर्णपणे रिकामी दिसते. त्यातील सर्व सामान व पैसे चोरीला गेले होते. हे पाहून पद्मावती खूप दुःखी होते. हे कसे घडले हे तिला काहीच समजत नाही. पद्मावतीचा नवरा तिच्यावर खूप रागावतो आणि पद्मावतीला विचारतो, खरे सांग, घरात ठेवलेले सर्व पैसे कुठे गेले? पद्मावती म्हणते, अहो, दिवसभर मी घरीच होते, सगळे पैसे तिजोरीतच होते, परंतु आता सर्व पैसे गायब आहेत. हे सर्व पैसे कोणी चोरले मला माहीत नाही. तुम्ही शांत व्हा, आपण यावर नक्कीच काहीतरी उपाय शोधू. पद्मावतीचा नवरा म्हणतो, तू इतर लोकांना घरात बोलावून खाऊ घालणे, अनोळखी लोकांना घरात बोलावणे याचं हे फळ आहे. त्यापैकीच एकाने आपल्या घरातून सर्व पैसे चोरले आहेत. पद्मावतीचा नवरा रागाच्या भरात तिला शिवीगाळ करतो. पद्मावतीची सासूही तिला खूप शिव्या देते आणि म्हणते, तू नेहमी शेजाऱ्यांना घरातील वस्तू देत राहतेस, विचार न करता कोणाचीही मदत करतेस. त्यापैकीच एकाने घरातील सर्व पैसे चोरले आहेत. सर्वजण पद्मावतीला वाईट बोलत असतात. तेव्हा पद्मावती तिच्या नवऱ्याला सांगते, म्हणते, आणखीनही माझे दागिने आहेत. तुम्ही माझे काही दागिने आपल्या शेजारणीला मी दिले होते. मी तिच्याकडून दागिने घेऊन परत येते. त्या दागिन्यामुळे आपल्यावरील हे संकट टळू शकते. असं म्हणून पद्मावती त्या शेजारणीच्या घरी जाते. तिला तिने दागिने दिले होते, परंतु तिथे गेल्यावर तिला मोठा धक्का बसतो. ती पाहते की तिच्या घरी कोणी नाही. ती महिलाही घर सोडून पद्मावतीचे दागिने घेऊन पळून गेली आहे. पद्मावती निराश होऊन घरी परतते आणि तिच्या पतीला सर्व काही सांगते. पद्मावतीचे बोलणे ऐकून तिचा नवरा खूपच रागावतो आणि पद्मावतीला शिवीगाळ करू लागतो. पद्मावतीला तिचा नवरा म्हणतो, अगं पद्मावती, तू मूर्ख आहेस. तुझ्यामुळे मी माझी सर्व संपत्ती आणि समृद्धी गमावली आहे. तुझ्या या दान देण्याच्या सवयीमुळे आज मला या समस्येला सामोरे जावे लागत आहे. ते काही नाही, आत्ता तू या घरात राहू शकत नाही. तू आत्ताच या घरातून चालती हो. पद्मावती म्हणते, अहो, तुम्ही हे काय म्हणत आहात?
तुमच्याशिवाय या जगात माझे कोणीही नाही. तुम्हाला सोडून मी कुठे जाऊ? पद्मावतीचा नवरा म्हणतो, तुला वाटेल तिथे जा, पण या घरात तू राहू शकत नाहीस. तुझ्यामुळे माझे सर्व काही उद्ध्वस्त झाले आहे. तू हे घर उद्ध्वस्त केले आहेस. पद्मावती तिच्या नवऱ्याला हात जोडून विनंती करू लागते, हे स्वामी, असे बोलू नका. मी कोणताही गुन्हा केलेला नाही. मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही. प्लीज मला घराबाहेर काढू नका. पण पद्मावतीचा नवरा तिचं ऐकत नाही आणि तो तिला घराबाहेर काढतो आणि म्हणतो, आता तू इथून चालती हो आणि परत तुझं तोंड दाखवू नकोस. तू नदीत उडी मारून जीव दिलास तरी चालेल, परंतु तू आता इथे राहू नकोस. अखेर नाईलाजाने दुःखी होऊन पद्मावती रडत रडत तिच्या घरातून निघून जाते. जाताना पद्मावती माता महालक्ष्मीच्या मंदिरात जाते. माता महालक्ष्मीची प्रार्थना करते आणि म्हणते, हे आई, मी असे कोणते पाप केले होते की माझी अशी अवस्था झाली आहे? हे लक्ष्मी माते, मी रोज तुझी पूजा करायचे, मग तू माझ्यासोबत असे का वागलीस का? तू आमच्या घरावर रुष्ट झालीस? हे आई, मी असं काय गुन्हा केला आहे की तू माझ्यावर रागावली आहेस? पद्मावती मंदिरात खूप रडते. मग ती विचार करते की माझा नवरा जर मला स्वीकारणार नाही तर मग मला जगण्याचा अधिकार नाही. असा विचार करून पद्मावती आपला जीव द्यायला नदीकडे जाऊ लागली. नदीजवळ जाऊन पद्मावती माता महालक्ष्मीची प्रार्थना करते, हे देवी लक्ष्मी, आता मी माझे प्राण त्यागणार आहे. तुझी भक्ती करण्यामध्ये माझे काही चुकले असेल तर मला क्षमा कर. मी माझ्या पतीशिवाय जगू शकत नाही आणि म्हणूनच मी आता नदीत उडी मारून जीव देत आहे. असे म्हणत पद्मावती नदीत उडी मारणार होती तेव्हा त्या ठिकाणी साक्षात माता महालक्ष्मी माता प्रकट होते आणि म्हणते, पद्मावती मुली थांब, तू काय करतेस? पद्मावती डोळे उघडते आणि पाहते की साक्षात देवी लक्ष्मी तिच्यासमोर उभी आहे. देवी लक्ष्मीला पाहून पद्मावती खूप आनंदित होते. तिला साष्टांग नमस्कार करते आणि म्हणते, हे देवी लक्ष्मी, मला क्षमा कर. मी फार मोठे पाप करणार होते. देवी लक्ष्मी म्हणते, पद्मावती, माणसाने कधीच स्वतःचा जीव घेऊ नये. ते खूप मोठे पाप आहे. भगवंताने दिलेलं शरीर असं नष्ट करू नये. पद्मावती म्हणते, आई, मी असह्य झाले आहे. माझ्या पतीने मला सोडून दिले आहे. या जगात माझ्या पतीशिवाय दुसरं माझं कोणीच नाही. मी माझ्या नवऱ्याला शिवाय जगू शकत नाही. म्हणूनच मी माझा जीव द्यायला इथे आले आहे. देवी लक्ष्मी म्हणते, पोरी, मला सर्व काही माहीत आहे. मला हे देखील माहीत आहे की तुझ्या पतीने तुला का सोडले आहे. हे सर्व तुझ्या चुकीमुळे घडले आहे. अशा काही गोष्टी दान केल्या होत्या, त्यामुळे मला तुझे घर सोडावे लागले. आपल्या घरातील या वस्तू दुसऱ्यांना देते. मी त्याच्या घरात कधीच राहत नाही. त्या गोष्टीसोबत मी त्याचे घर सोडते. पद्मावती म्हणते, हे आई, त्या कोणत्या गोष्टी आहेत कृपया मला सांगा. मी कोणत्या वस्तू दान केल्या त्यामुळे तुम्ही माझे घर सोडले? देवी लक्ष्मी म्हणते, पोरी, आता तू लक्षपूर्वक ऐक. मी तुला त्या गोष्टी सांगेल. त्या कोणत्या गोष्टी स्त्रीने इतरांना देऊ नये. त्या कोणत्या गोष्टी ज्या दान करते त्यामुळे मी घर सोडते. पहिली गोष्ट म्हणजे पोळीपाट लाटणे आणि तवा. कोणत्याही महिलेने त्यांच्या घरातील पोळीपाट लाटणे आणि तवा इतरांना देऊ नये. स्वयंपाकघरात या गोष्टींना खूप महत्त्व आहे. या गोष्टींची शुद्धता सदैव राखली पाहिजे. या वस्तूपासून भगवान श्री हरी विष्णूंसाठी प्रसाद बनवला जातो. त्याचबरोबर तव्यावर बनवलेली पहिली भाकरी नेहमी गाईला खायला दिली जाते. म्हणून या गोष्टी सदैव शुद्ध आणि स्वच्छ ठेवायला हव्या. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी किंवा श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. गोष्टी इतरांना दिल्यास त्या अशुद्ध होऊ शकतात आणि त्याचा वापर केल्यास अशुद्ध परिणाम मिळतात. पद्मावती, तुझ्या स्वयंपाकघरातील पोळीपाट, लाटणे आणि तवा तू तुझ्या शेजाऱ्याला देऊन खूप मोठी चूक केली आहेस. पुढे माता महालक्ष्मी म्हणते, हे पद्मावती, आता दुसरी गोष्ट आहे ती ऐक. तुझ्या घरात ठेवलेला झाडू तुझ्या शेजाऱ्याला तू दिला आहेस. ती वस्तू ज्यामध्ये मी नेहमी राहते, ही गोष्ट मला म्हणजेच झाडू अतिशय प्रिय आहे. ती गोष्ट तू तुझ्या शेजारणीला दिलीस, मग मी तुझ्या घरी कशी राहू शकते? जी बाई तिच्या घरातील झाडू दुसऱ्यांना देते, मी तिचे घर सोडते. झाडूने घर स्वच्छ केले जाते आणि जिथे स्वच्छता असते तिथे माझा म्हणजेच माता महालक्ष्मीचा वास असतो. पद्मावती, लक्षात ठेव, झाडू नेहमी घरात लपवून ठेवावा. झाडू बाहेरच्या माणसाची नजर आपल्या घरातील झाडूवर पडणार नाही अशा ठिकाणी झाडू नेहमी ठेवावा. झाडू ही अत्यंत पवित्र वस्तू आहे, कारण झाडूमध्ये साक्षात माता महालक्ष्मीचा वास आहे असं माता महालक्ष्मी पद्मावतीला सांगते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला अवश्य एक लाईक नक्की करा. झाडूला कधीही चुकूनही पायाने स्पर्श करू नये आणि विष्ठेसारखी कोणतीही घाण कधीही चुकूनही झाडूने साफ करू नये. माता महालक्ष्मी म्हणते, हे पद्मावती मुली, आता तिसरी गोष्ट ऐक. स्त्रीने तिचे दागिने कधीही दुसऱ्या स्त्रीला देऊ नये, कारण माझा वास हा दागिन्यामध्ये सुद्धा आहे. स्त्रीच्या 16 अलंकारामध्ये दागिन्यांना खूप महत्त्व आहे. विवाहित स्त्रीने तिचे दागिने कधीही चुकूनही दुसऱ्या स्त्रीला तिचे दागिने घालण्यासाठी चुकूनही देऊ नयेत. जी स्त्री तिचे दागिने इतर स्त्रियांना देते तिला तिच्या आयुष्यात दुर्दैवाचा सामना करावा लागतो असं माता महालक्ष्मी पद्मावतीला सांगत आहे. हे पद्मावती, आता मी तुला त्या चौथ्या गोष्टीबद्दल सांगते. संध्याकाळनंतर पांढऱ्या रंगाच्या वस्तू कधीही दान करू नका. हे पद्मावती, तू संध्याकाळी दूध दान केले होते. संध्याकाळी दूध दान केल्याने माणसाच्या आयुष्यात संकट येऊ लागतात किंवा येऊ शकतात. पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान केल्याने माणसाच्या आयुष्यात अशुभ काळ येतो. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला खूपच उपयुक्त आणि महत्त्वाचा वाटला असेल तर व्हिडिओला शेअर अवश्य करा. मित्र परिवारासोबत, तुमच्या बहिणींसोबत, मैत्रिणीसोबत व्हिडिओ शेअर नक्की करा व व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. आता लक्ष्मी म्हणते, पद्मावती, आज मी तुला त्या सर्व गोष्टी सांगितल्या आहेत, त्या वस्तू कधीही दान करू नये. माता महालक्ष्मी या गोष्टी इतरांना उधारीवर किंवा वापरासाठी चुकूनही देऊ नये असं पद्मावतीला म्हणते. पद्मावती म्हणते, माता लक्ष्मी, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मला या गोष्टीची माहिती नव्हती. कृपया मला क्षमा करा आणि आता त्याचे प्रायश्चित्त करण्याचा मार्ग सांगा. देवी महालक्ष्मी म्हणते, हे पद्मावती, तू आधीच प्रायश्चित्त केले आहेस, म्हणून आता तू तुझ्या घरी परत जा. मी तुझी सर्व संपत्ती आणि समृद्धी तुला परत करत आहे, असे म्हणत माता महालक्ष्मी त्या ठिकाणाहून अंतर्धान विलीन होते. मग पद्मावती माता लक्ष्मीचे आभार मानते आणि त्या ठिकाणाहून घराकडे जाऊ लागते.
आणि तेवढ्यातच पद्मावतीचा नवरा सोमनाथ तिला शोधत शोधत तिच्या दिशेने येत असतो. तो पद्मावतीकडे येतो आणि तिची माफी मागतो आणि म्हणतो, पद्मावती, मला क्षमा कर, मी तुला खूप वाईट बोललो, शिवीगाळ केली, पण खरंच तू साक्षात माता लक्ष्मीचा अवतार आहेस. माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्याला आपले सर्व संपत्ती आणि समृद्धी परत मिळाली आहे. आपली सर्व संपत्ती आणि समृद्धी परत आली आहे. ज्यांनी आपली संपत्ती म्हणजेच आपले पैसे लुटले होते त्यांनी आपली संपत्ती आपल्याला परत केली आहे आणि तुझे नाव सांगितले आहे आणि तुझे नाव घेऊन माफी देखील मागितली आहे. ते सर्व चोर म्हणाले, स्वतः माता महालक्ष्मी आमच्या स्वप्नामध्ये आली होती आणि मातेने आम्हाला पद्मावतीचे सर्व धन परत करण्याचा आदेश दिला आहे. ते सर्व चोर सोमनाथाला सांगू लागतात की जर आम्ही असे केले नाही तर माता महालक्ष्मीच्या रौद्ररूपाचा सामना आम्हाला करावा लागेल, असे माता महालक्ष्मीने मातेने आम्हाला चेतावणी स्वप्नामध्ये येऊन दिली आहे. त्यामुळे आम्हाला तुमचे धन रुपये पैसे नकोयत आणि आजपासून पुन्हा कधीच आम्ही आयुष्यामध्ये चोरी देखील करणार नाहीत, असे त्या चोरांनी सांगितले. ते ऐकून पद्मावती खूप आनंदी झाली आणि त्यानंतर ती तिच्या पतीच्या घरी परतली. देवी लक्ष्मीच्या कृपेने पद्मावतीच्या घरात परत एकदा सुख समृद्धी परत येते आणि त्यानंतर पद्मावतीने तिच्या घरातील या चार गोष्टी म्हणजेच या सांगितलेल्या व्हिडिओमधील चार वस्तू इतरांना कधीच दिल्या नाहीत. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही माहिती आणि ही आध्यात्मिक कथा आवडली असेल आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य कराल. मित्रांनो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत, बहिणींसोबत शेअर देखील नक्की करा. Marathi Mangal या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील अवश्य करा व जय माता महालक्ष्मी कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. ज्ञानवर्धक अशाच आध्यात्मिक व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय हनुमान, जय श्रीकृष्ण, जय माता महालक्ष्मी. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, परत एकदा भेटू अशाच नवीन ज्ञानवर्धक आध्यात्मिक व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल पूर्ण तुमचे आभार.